लाडक्या बाप्पाच्या आगमनानिमित्त विवो घेऊन आले आहे खास गणेशोत्सव ऑफर, फक्त विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअर इचलकरंजीमध्ये. सर्वात आकर्षक मॉडेल X Fold 5, X200 FE आणि V60 हजर स्टॉकमध्ये. लाईव्ह डेमो, ओरिजिनल ॲक्सेसरीज, 2 वर्षांची वॉरंटी, त्यात 10% कॅशबॅक, व्हीसेल्ड इन्शुरन्स आणि हमखास आकर्षक गिफ्ट. या गणेशोत्सवात बाप्पा सोबत आनंद दुप्पट करा. फक्त Vivo exclusive store, Yashwant process building, सोन्या मारुती पेट्रोल पंप शेजारी, इचलकरंजी. संपर्क 8796471111. विवो, आनंदाची नवी दुनिया. शहापुरातील गट नंबर 468 मधील जागेत शासनाने उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बांधण्याचा प्रस्ताव मागितला आहे. ही जागा शासन मालकीची असून नागरिकांच्या भावना देखील विचारात घेऊन योग्य निर्णय घेऊ. त्यामुळे गट नंबर 468 मधील जागा मोजणीसाठी शहापूर ग्रामस्थांनी सहकार्य करावे. मोजणीनंतर आमदार राहुल आवाडे आणि शहरातील प्रमुख प्रतिनिधी यांची पुन्हा एक बैठक घेऊनच निर्णय घेतला जाईल, असे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितले. इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील शहापूर परिसरातील शासन मालकीच्या गट नंबर 468 या जागेत राज्य शासनाकडून उपप्रादेशिक परिवहन कार्यालय उभारण्याचा प्रस्ताव मागविण्यात आला आहे. त्याच जागेत अनेक वर्षापासून शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त कुस्तीचे मैदान घेतले जाते. त्याचबरोबर याच जागेत आठवडा बाजार भरविला जातो. शिवाय या परिसरात मेघराजा मंदिर व विनायक हायस्कूल असल्यामुळे या जागेवर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नको अशी भूमिका घेत शहापुरातील काही लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांनी त्याला विरोध दर्शविला आहे. हे कार्यालय सदर जागेत होऊ नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिले होते. त्याच अनुषंगाने विविध मार्गांनी आंदोलन देखील सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सोमवारी आमदार राहुल आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी दीपक शिंदे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले व शहापूर भागातील लोकप्रतिनिधी यांची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी सदर जागेत पूर्वीपासून असलेला आठवडी बाजार, यात्रेनिमित्त होणारे कार्यक्रम यांना कोणत्याही प्रकारचा विरोध नाही. आठवडा बाजार, विनायक हायस्कूल, मेघराजा मंदिर हे सर्व सोडून उर्वरित 5.5 एकर जागेत परिवहन कार्यालय उभारण्याचा प्रस्ताव आहे. या कार्यालयामुळे दररोज 300 ते 400 वाहनधारक परवाना घेतात. तसेच इतर वाहनांशी संबंधित परवानगी व अन्य कामांसाठी नागरिक मोठ्या संख्येने येतात.
आरटीओ कार्यालय बाहेर गेल्यास त्याचा सर्वात जास्त त्रास शहरवासियांना होणार आहे. त्यामुळे कायम भरणाऱ्या आठवडा बाजारासह कोणत्याही वास्तूला धक्का न लावता उपप्रादेशिक परिवहन कार्यालय उभारण्यात येणार असल्याबद्दल भूमिका स्पष्ट केली. माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील यांनी गट नंबर 468 मधील जागेत परिवहन कार्यालय उभारण्यास ग्रामस्थांचा विरोध असल्यामुळे पूर्व प्रस्ताव मानगाववाडी येथे कार्यालय नेण्याची मागणी केली. तर माजी नगरसेवक किसन शिंदे यांनी आठवडा बाजार, कुस्ती मैदान, मेघराजा मंदिर, विनायक हायस्कूल यांना धक्का न लावता उर्वरित जागेत आरटीओ कार्यालय उभारले जाणार असेल तर त्याला आमचा विरोध नसेल, आम्ही त्यांचे समर्थन करतो असे सांगितले. दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रथम जागेची मोजणी होऊ दे, जागेच्या मोजणीनंतर सर्व चित्र स्पष्ट होईल. या जागेवर सध्या काय आहे आणि नेमकी जागा किती आहे हे मोजणी अंती स्पष्ट होणार आहे. त्यामुळे कोणीही मोजणीला विरोध करू नये असे सांगत गावातील लोकप्रतिनिधी, महसूल विभागाचे अधिकारी, महानगरपालिका अधिकारी यांच्या समवेत मोजणी करण्यात येईल. मोजणीनंतर पुन्हा बैठक घेण्यात येईल. तोपर्यंत कोणीही विरोधात प्रतिक्रिया व्यक्त करू नये असे आवाहन केले. बैठकीत तहसीलदार महेश भिलारे, दत्तात्रय शिर्के, सिटी सर्वेच्या कल्पना मुंडे, मंडल अधिकारी राजाराम बावणे, तलाठी गणेश सोनवणे, कोतवाल नेताजी पाटील, रतन वाजे, नितीन कोकणे, दिलीप पाटील, प्रधान माळी, दादा भाटले, पंकज कांबळे, पांडुरंग सोलगे, सचिन हेरवाडे, अशोक चव्हाण, राजू कबाडे, रणजित अनुसे, सचिन राणे, खंडू कांबळे आदींसह शहापुरातील लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.